मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण माळशिरसच्या हिंद केसरी मैदानामध्ये आलोय. जुना बैलपोळा म्हणून आपण या मैदानाकडे बघितलं जातं. अनेक वर्षाची परंपरा आहे. आपण मैदान माझ्या पाठीमागे बघू शकताय. अनेक लोकांचं फोन येतंय की लाईव्ह चालत नाही किंवा लाईव्ह बंद पडलेलं आहे, आम्हाला फोन करताय. परंतु P3 लाईव्हच्या माध्यमातून तिथं लाईव्ह चालू आहे, परंतु ते सुद्धा काय करू शकणार नाही, कारण नेटवर्कच नाही. नेटवर्क एकदम कमी आहे. वातावरण वरती बघू शकताय, हे सगळं नेटवर्क सॅटेलाइट वरती चालतं. नेटवर्क आभाळ असल्यामुळं कसलंही नेटवर्क नाही. आम्हालाही व्हिडिओ अपलोड करायला फार डोंगरावरती येऊन बसायला लागतंय, त्यावेळेस व्हिडिओ अपलोड होत्यात. त्यामुळं पवनला पण तुम्ही जे घरी बसून शिव्या घालताय, वर्षभर जे कष्ट केलेलं असतं 2-4 वर्ष, त्याचं तुम्ही काही चीज ठेवत नाही. युट्यूबरला एका दिवसात शिव्या घालून मोकळं होताय, परंतु नेटवर्क नाही. पब्लिक भरपूर आले, रेकॉर्ड ब्रेक पब्लिक आले. पाठीमागं मैदान बघू शकताय. आपल्याला संध्याकाळी मी पवनला रिक्वेस्ट करतो की गट सेमी फायनल संध्याकाळी तुम्ही अपलोड करा म्हणून. आणि इथं स्टेज घातलंय, ते स्टेजवरनं सुद्धा आम्ही वर चढलेलो, पण पडायसारखे वातावरण नाही, त्यामुळे आम्ही खाली उतरलेलो आहे. आता व्हिडिओ अपलोड करायचं म्हटलं तर डोंगराच्या बाजूला आलेलो आहे, व्हिडिओ अपलोड करतोय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या इंस्टाग्रामला 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट होते आज. आपण सर्वांना फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. तिकडे सुद्धा आपण अनेक बैलांचे व्हिडिओ टाकतो किंवा शॉर्ट व्हिडिओ टाकतो. लवकरात लवकर आपण तिथेही फॉलो करून घ्या. इकडे मैदान रिपोर्टर बसले, तिकडे चांगभले शेतकरी राजा आणि धनाजी पिसाळ वरती डोंगरावर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी गेलेले आहेत. अशा पद्धतीनं व्हिडिओ अपलोड करायचं काम चाललंय, तुम्हाला दाखवायचं काम चाललंय. एखाद्या दिवशी नाही चाललं तर काय टेन्शन घेऊ नका, उद्या ते व्हिडिओ टाकतीलच. बरं, एखाद्याला पवनला शिव्या देताय आमच्यापाशी फोन करून, चुकीचं आहे. धन्यवाद, एवढंच सांगायचं होतं.